नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कैरीचं करकरीत तिखलं. सुटलं ना तोंडाला पाणी? तिची खासियतच अशी आहे. कैरीच्या नुसत्या आठवणीने आपल्या तोंडाला पाणी सुटतं. तिच्या आंबटगोड चवीमुळे तिचे कोणतेही पदार्थ केले तरी ते पदार्थ स्वादिष्ट आणि रुचकरच होतात. आज आपण कैरीची अशीच एक चवदार रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे कैरीचं करकरीत तिखलं. सोपं, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. तिखलं करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. या 2 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, लाल तिखट, हळद, 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. हा खडा मसाला घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 2-3 वेलदोडे आणि 4-5 मिरी घेतली आहे. हिंग, मीठ, तेल आणि गूळ वापरणार आहे मी थोडासा. प्रथम आपण ना कैरीची सालं काढून घेऊया. तुम्हाला जर सालं काढायची नसतील तरी नाही काढली तरी हरकत नाही, पण मी थोडे हलकी हलकी काढून घेते, कारण कधी कधी ना या सालांमुळे कडवटपणा येतो म्हणून. सगळी नाही तरी हलकी हलकी काढून घ्यायची. आपले कैरीची सालं काढून झालेली आहेत. आता आपण कापून घेऊया ती कैरी. कैरीचे तुकडे तुम्हाला कसे मध्यम आकाराचे हवे असतील तर मध्यम आकाराचे, मोठे हवे असतील तर मोठे, तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. त्या कैरीची आपण तुकडे करून घेऊया, जेवढ्या मिळाले तेवढे. मध्यम तुकडे करते आहे मी, कारण एकदम लहान केले ना तुकडे तर ते वाफेवरती खळून जातात, म्हणून मध्यम करते मी तुकडे. आपल्या दोन्ही कैऱ्या कापून झालेल्या आहेत. फोडणी देण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि ते पॅन तापलं की आपण तेल घालणार आहोत थोडं, साधारण 3-1 चमचे. छोटा अर्धा चमचा मी हिंग टाकते. हिंग चांगलं पसरून घेऊया आणि ते फुललं की मग आपण हा जो खडा मसाला घेतलेला आहे तो टाकूया.
आणि त्याच वेळेला कढीपत्ता घालूया. ही लसणाचे मी 3-4 पाकळ्या, छोट्या छोट्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर लसूण आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण लसणाचा स्वाद चांगला येतो म्हणून मी घातलंय. हे तिखलं अगदी झटपट होतं, म्हणजे आपण जेवणासाठी पानं घेताना सुद्धा करायला घेतलं तर पानं घेऊन पूर्ण होईपर्यंत आपलं तिखलं तयार होईल, एवढं झटपट होतं आणि अतिशय रूचकर लागतं. कांदा घालूया आता. कांदा छान गुलाबी रंगावरती आपण करून घ्यायचा आहे. कैरीचे सगळेच पदार्थ अगदी रूचकर लागतात. आपल्या कैरीचं पन्ह महाराष्ट्रीयन डिश हे तर सगळ्या जगभरात पोचलेलं आहे. कांदा पटकन शिजावा म्हणून मी मीठ टाकते, छोटा अर्धा चमचा टाकते मीठ. कांद्याचा साधारण वास मोडला आणि तो शिजला ना की मग आपण त्याच्यामध्ये मसाले टाकूया. कांदा आपला साधारण गुलाबी रंगावरती आलेला आहे आणि मऊ पण झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आधी हळद टाकूया, थोडी घालूया आणि हे लाल तिखट घालूया. तिखट तुम्हाला जेवढं सोसवेल तेवढं तुम्ही घाला. आणि आता आपण ही कैरीचे तुकडे करून घेतले ना, ते कैरी घालूया. फोडणीमध्ये कैरी छान परतून घेऊया आधी.
आणि न आता ही कैरी शिजण्यासाठी आपण पाणी घालणार आहोत. पण ते पाणी कसं घालायचं तर असं डायरेक्ट घालायचं नाही, हातावरती घ्यायचं आणि पाण्याचा हपका मारायचा फक्त फोडणीमध्ये, जास्त पाणी घालायचं नाही आपण. आणि आता कैरी आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. गॅस मी अगदी स्लो ठेवलेला आहे. आता त्याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि झाकणावरती आपण पाणी ठेवणार आहोत, जेणेकरून पाण्याची वाफ होईल आणि त्या वाफेमध्ये आपली कैरी शिजेल, कांदा आणि कैरी शिजेल, एकजीव होईल. आपल्याला कैरी एकदम अशी मखमखीत शिजवायची नाही, आपल्याला थोडी करकरीत ठेवायची, क्रंची ठेवायची आहे, म्हणून हलकीशी वाफ घ्यायची फक्त आपण. म्हणून मी गॅस स्लो ठेवलेला आहे. 2-3 मिनिटांनी आपण ते काढून बघणार आहोत, झाकण काढून बघणार आहोत. 3-4 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. झाकण काढताना जपून काढायचं, कारण त्याच्यावरती आपण पाणी ठेवलेलं असतं, ते गरम झालेलं असतं ना. कैरी आपली छान शिजलेली आहे. कैरी पटकन शिजते वाफेवरती. आणि आता आपण 3-4 मिनिटं आपण झाकून ठेवलेली, त्यामुळे आपली कैरी छान कांद्यामध्ये एकजीव झालेली आहे आणि शिजली पण आहे. स्पॅच्युल्याने पण आपलं त्याचे दोन तुकडे होत आहेत. कैरी छान शिजलेली आहे. आपल्याला एकदम मखमखीत करायचीच नाही, थोडी क्रंची ठेवायची आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे आंबट पदार्थ आहे, म्हणजे आंबट असेल त्यावेळेला थोडं गोड टाकलं की पदार्थ एकदम रूचकर होतो, म्हणून आपण थोडंसं साखर किंवा गूळ टाकायचा. तर मी गूळ टाकते. गुळाने आणखीन पदार्थ जास्त चविष्ट होतो ना, म्हणून मी गूळ टाकते. साधारण 1 चमचा भरून मी टाकलेला आहे गूळ. कैरीचं करकरीत तिखलं आपलं तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते मी. कोथिंबीर सुद्धा ऑप्शनल आहे, पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकले तरी हरकत नाही. आता मी गॅस घालवते आणि एखाद मिनिट फक्त मी हे झाकून ठेवते आणि मग आपण हे कैरीचं करकरीत तिखलं सर्व करूया.
आपलं आंबट गोड तिखट कैरीचं करकरीत तिखलं तयार आहे. सोपं आणि झटपट. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.